तो सगळं काही पाहतोय, तुमचा संघर्ष, अडचणी, प्रार्थना, संयम आणि कर्म. गणपती बाप्पांच्या बाबतीत आपण एवढे हळवे का बरं असतो? गणपती गौरांच्या विसर्जनानंतर किती वाईट वाटतं ना मनाला, डोळ्यांच्या कडा आपोआप ओलावतात. इमोशनली खूप जोडले गेलेलो असतो आपण त्यांच्याबरोबर. हाय नमस्कार मैत्रिणींनो, खरं तर हा व्लॉग आहे गौरी गणपती होते तेव्हाचा. थोडासा उशीरच झाला आहे व्हिडिओ टाकायला, पण काय करणार, आल्यानंतर गावावरून थोडी तब्येत ठीक नव्हती, त्याच्यामुळे मग उशीर झाला. तरी पण म्हटलं चला जेवढं शूट केलं आहे ना तर तेवढं आपण तुमच्याशी शेअर करूयात. तर हा gavakadcha vlog असणार आहे गौरी गणपतीचा. त्याचसोबत मी डीमार्टला सुद्धा गेले होते, तुम्हाला तर माहितीच आहे मी जेव्हा गावी जाते तेव्हा डीमार्टला सुद्धा जाते, तर तिथलं सुद्धा थोडंसं शूट केलेलं आहे, कारण नवीन काय आहे डीमार्टमध्ये हे बघण्याची उत्सुकता असते. आणि गावाला या सुंदर गौरया पाहायला भेटल्या. तर हा व्लॉग आहे रविवारचा, ज्या दिवशी गौरी आल्या त्या दिवशी मी गावी गेलेली. खरं तर दरवर्षी हरतालिकेच्या दिवशी किंवा गणपती येतात त्या दिवशी तरी आम्ही गावी जातो, पण यावर्षी काही कारणांमुळे उशिरा जातोय. ठीक आहे, गौराई येत आहेत त्या आनंदामध्ये, म्हणजे गौरायांना बसवण्याचा जो एक आनंद असतो ना आपल्या घरी येतात तर तो काही वेगळाच असतो आणि तो उत्साहसुद्धा खूप वेगळाच असतो. त्याच उत्साहात मी निघाली आहे. पण पाऊस बघा, खूप पाऊस पडत होता. चला तर आता तुमच्याशी पुढे काही शेअर करणारच आहे गावाकडच्या गोष्टी. तर आता सासरी चालली आहे म्हटल्यावर साडी कंपल्सरी, आणि मला स्वतःला सुद्धा साडी नेसायला फार आवडतं. आणि हा रोड बघा, काय करायचं या रोडचं सांगा, कधी सुधारणार ही लोकं. गावी जाण्याचा उत्साह तर असतो, पण हा रोडनी ना नको वाटतं. म्हणजे हा रोड कुठल्या अँगलनी वाटतोय सांगा, म्हणजे रस्त्यात खड्डे आहेत की खड्ड्यामध्ये थोडासा रस्ता आहे असं वाटतं. आणि कितीही कोणी बोललं ना तर याच्यामध्ये काही बदल होणार नाही हे सुद्धा माहिती आहे, कारण गेली कित्येक वर्ष या आणि अशाच रोडवरून आम्ही प्रवास करतोय. कधी आपला महाराष्ट्र, आपला देश खड्डेमुक्त होणार आहे देव जाणे. आणि पावसाळ्यात तर काही विचारूच नका. आणि मी थोडंसंच दाखवलंय, हा पूर्ण रोड असाच आहे एक तासाभरात. चला आता या गोष्टींकडे दुर्लक्ष करून निसर्ग किती सुंदर दिसतोय बघा. आणि गावाला आल्यानंतर आहे ना इतक्या छान छान गोष्टी मिळतात आणि स्वस्तसुद्धा असतात. आणि त्यात गौराईंचे मुखवटे बघा इतके सुंदर होते ना, एकदम बोलके, बघता क्षणीच घ्यावेसे वाटत होते. तुम्ही बघता की मी नेहमी गावालाच खरेदी करत असते, कारण इथं गोष्टी खरंच खूप सुंदर आणि क्वालिटी पण चांगली आणि शिवाय किंमतसुद्धा खूप कमी असते. आणि शिवाय एखाद्या गोष्टीसाठी फारसं फिरावंसुद्धा लागत नाही. तर इथं मी गौरांसाठी काही दागिने घेतले, पण तिथलं शूट करायचं राहिलं, तुम्हाला पुढे दाखवते. त्याच्यानंतर मी आली आहे माझ्या माहेरी. पटकन तयार झाले, कारण की काठाची साडी नेसून एवढा लांबचा प्रवास होत नाही. लगेच बाप्पाचं दर्शन घेतलं आणि सासरी निघाले. आणि बाप्पाबरोबर इथं थोडेसे फोटो वगैरे काढले, पण खरं सांगू का, सासरी गेल्यानंतर बाप्पाबरोबर फोटो काढायचे विसरले. आजकाल ह्या व्हिडिओमुळे फोटो काढायचे राहून जातात. आणि हा आहे माझ्या सासरचा बाप्पा. यावर्षी ना बाल गणेशची मूर्ती होती, त्यामुळे इतकी क्यूट वाटत होती ना. आणि गेल्यानंतर लगेचच गौरायांच्या तयारीला लागले.
गौऱ्यांसाठी आणलेल्या साड्या, तिचे दागिने सगळं असं बाजूला काढून ठेवलं, म्हणजे मग गौरायांना पटापट तयार करता येतं. गजरे वगैरे मी येतानाच घेऊन आलेली. गजऱ्यांनी किती छान वाटतात ना. आणि यावर्षी मी गौराई आत घेत आहे आणि थोडासा उशीरच झालेला आणि गौराया वेळेवरती आत घ्यायच्या होत्या मुहूर्तावरती. आणि एकदा आत घेतल्यानंतर मग आपण निवांतपणे त्यांना सजवू शकतो. तर या प्रकारे गौराया आत घेतल्या जातात, त्यांच्यावरून भाकर तुकडा वगैरे ओवाळून टाकला जातो. 2 वर्षापूर्वी मी याचा पूर्ण व्लॉग शेअर केलेला, पण यावर्षी थोडंसंच दाखवणार आहे, कारण की शूट वगैरे करायला मग जेव्हा आपण स्वतः शूट करत असतो ना तेव्हा व्यवस्थित शूट करता येतं, पण दुसऱ्या कोणाला तर सांगितलं मग त्यांना एवढं समजत नाही की कसं शूट वगैरे घ्यायचं आहे ते. तर जेवढं काही शूट करता आलं आहे ते तुमच्याशी मी शेअर करते. आणि आमच्याकडे नेहमी 2 गौराई असतात आणि खरंच गौरायांना सजवणे, त्यांना तयार करणे ही इतकी आनंददायी गोष्ट आहे ना. आणि तुम्हाला माहिती आहे का, या 2 गौरांपैकी एक गौराई असते ना तर ती तयार व्हायला खूप वेळ घेते. आणि खरंच ही अंधश्रद्धा नाही आहे, हे खरंच आहे. म्हणजे बघायला एकदम साधी सोपी गोष्ट वाटते, पण ज्यांच्या घरी गौराई बसवतात त्यांना हे नक्कीच माहिती असेल. तर ह्या गौराईला जिला मी तयार करत होते ना, तिने खूप वेळ घेतला तयार व्हायला. आणि एकदा गौराई अशा छान तयार झाल्या ना की इतकं रूप त्यांचं छान दिसतं ना की कायच सांगावं. याचे शॉर्ट्स व्हिडिओ आहेत तर ते मी तुमच्याशी शेअर केलेलेच आहेत. तर असं गणपती बाप्पा आणि गौराया छान दिसत होत्या. आणि दुसऱ्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य असतो. खरं तर पुरणपोळीचा नैवेद्य संध्याकाळी असतो, पण आम्ही हल्ली सकाळीच करतो, कारण की संध्याकाळी सगळेजण एकमेकांच्या घरी जात येत असतात आणि त्याच्यामुळे खूप उशीर होऊन जातो. आणि शिवाय घरामध्ये ना लहान मुलंसुद्धा आहेत, त्यामुळं सगळं आवरता आवरता अजूनच उशीर होऊन जातो. तर आमच्या घरातलं सगळ्यात लहान बाळ, त्याच्यासोबत फोटो काढला, व्हिडिओ काढायचं तर राहूनच गेलं. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी गौरी विसर्जन असतं आणि त्या दिवशी आमच्याकडे दोरे घेतले जातात. तर बहुतेक ठिकाणी घाटावरती दोरे घेण्याची पद्धत आहे. तर त्यासाठी ना जो फुलोरा आपण देवींना आणलेला असतो ना, तर त्यातूनच हे गाठी बांधायचे असतात. तर गौराया किती छान दिसतात बघा. आणि हे 3-4 दिवस कसे निघून जातात कळत सुद्धा नाही. मला ना या गावाकडच्या सगळ्या पद्धती खूप आवडतात. आणि गौराई जातात त्या दिवशी खूप वाईट वाटतं, डोळे अगदी भरून येतात. तर हे थोडंफार शूट केलेलं, सगळं शूट करायला नाही जमत. आता तुम्ही समजू शकता, कधी कोणाला कॅमेरामध्ये यायला आवडत नसतं किंवा इतकी गडबड असते की कॅमेरा सुरू करायचं सुद्धा विसरून जातो. त्यामुळे या 3-4 दिवसाचा एकच व्हिडिओ मी बनवला आहे. आणि दुसऱ्या दिवशी मी माझ्या बहिणीकडे गेलेले. आता इकडे जाताना मी काठाची साडी नेसली नाही, कारण की काठाची साडी नेसून फिरायला ना नको वाटतं. आणि तिने एवढं सुंदर डेकोरेशन केलेलं ना, खूपच सुंदर गौरीला सुद्धा तयार केलेलं आणि हे डेकोरेशनसुद्धा. आता याच्यापेक्षा जास्त काही मी गावाकडचं शूट केलं नाही, कारण की शॉर्ट व्हिडिओ शूट करणं हे त्या मानाने सोपं असतं आणि प्रत्येक गोष्ट शूट करणं पॉसिबल होत नाही. त्याच्यानंतर बुधवारी आम्ही डीमार्टला गेलेलो. तर गावाला आल्यानंतर 3-4 महिन्यातून एकदा मी डीमार्टला जाते. मी तुमच्याशी खूप वेळा शेअर केलं, ते पण अगदी पॉसिबल असेल तर. त्यासाठी अगदी काही करून जायलाच पाहिजे असं काही नसतं. पण खरंच डीमार्टमध्ये काही गोष्टींना खूपच स्वस्त असतात. म्हणजे ही भांडी वगैरे तर मला खूपच स्वस्त वाटली, म्हणजे क्वालिटीसुद्धा चांगली वाटली. आणि नेहमीच तुम्ही कोणाच्या ना कोणाच्या व्हिडिओजमधून बघत असाल की डीमार्टमधलं भांड्यांचं जे कलेक्शन असतं ना, म्हणजे काही खरेदी करायचं नसलं तरी आपण बायका भांड्यांच्या सेक्शनला एकदा तरी जाऊन येतो. तर मागच्या वेळेला मी तुमच्या शेअर केलेली ही कढाई आहे ती त्यातलीच ही एक मोठी कढाई आहे आणि ही एक जणीला हवी होती म्हणून मग मी घेतली. आणि आता सगळेच जण स्टीलची ज्या कढया पातेली वगैरे आहेत ना ते तेच प्रिफर करतात. माझ्याकडे तर ॲल्युमिनियम आहे, म्हणजे ॲल्युमिनियमची जी भांडी आहेत ना तर ती मी पूर्णपणे किचनमधून काढून टाकले आहेत, सगळी स्टीलचीच आहेत. तुम्ही नेहमी बघता. इडलीचं भांडं आहे ना तर ते कधीपासून मला बदलायचं आहे, पण नेमकं मी डीमार्टमध्ये आल्यानंतर तेच विसरते आणि या वेळेलासुद्धा ते नेमके विसरले.
फक्त जे.
पण खरंच बाहेरच्यापेक्षा डीमार्टमधली भांडी खूप स्वस्त आणि चांगल्या क्वालिटीची असतात. म्हणजे काही काही गोष्टी असतात त्या ब्रँडेड असतात, जसे की ही भलारियाची कढई आणि पातेली आहेत ना, तर ती म्हणजे ब्रँडवर सुद्धा अवलंबून असतं, पण आपण ती व्यवस्थित बघून घ्यायला हवी. त्याच्यानंतर डीमार्टमधल्या ना पर्ससुद्धा खूप चांगले असतात आणि त्यातलीच ही एक स्लिंग बॅग होती ना, ती मला खूप आवडली. 400 रुपयांना होती, म्हणजे ह्या बाकीच्या ज्या दिसतात ना स्लिंग बॅग त्या सगळ्या 400 रुपयांना होत्या आणि हा कलर पण मला खूप आवडला, त्यामुळे मी ती घेतली. खरंच कधी कधी वाटतं ना डीमार्टमध्ये जायलाच नको, आपण कारण नसताना ना एक्स्ट्राचा खर्च करतो. म्हणजे एरवी आपण एखाद्या दुकानामध्ये काही सामान घ्यायला गेलो किंवा ग्रोसरी घ्यायला गेलो तर एवढं बिल करत नाही, पण डीमार्टमध्ये कसं कोण जाणे एवढं बिल होतं. आणि तिथं बघितल्यानंतर सगळ्याच वस्तू आहेत त्या स्वस्त आपल्याला वाटत असतात आणि मग त्यामुळे ते आपण घेत जातो घेत जातो. आणि आता दसरा दिवाळी येतोय तर काही डेकोरेशनच्या गोष्टी तर आपण घेतच असतो. आणि खरंच हे जे कॅन्डल होल्डर वगैरे आहेत ना ते खरंच खूप स्वस्त होते, पण मी काही घेतले नाहीत आता. आणि हे असे बाउल होते, खरं तर हे मला ना दही लावण्यासाठी हवे होते, पण ह्याला झाकण नव्हतं, झाकणासहित असतं तर अजून चांगले वाटले असते. आणि यावेळेला डीमार्टमध्ये हे पितळेच्या समया दिवे वगैरे होते ना तर ते खूप छान होते. आता याची क्वालिटी कशी असेल मी नाही घेतले तिथून, त्याच्यामुळे माहिती नाही. तुम्ही घेतले असेल तर नक्कीच मला सांगा. खूप छान छान प्रकारचे दिवे होते इथे, पण उरळी वगैरे काही दिसल्या नाहीत. उरळी वगैरे असतील ना आणि त्या जरा कमी प्राईसमध्ये असतात तर घेऊ शकतो, कारण की दुकानांमध्ये उरळी खूपच महाग असतात. म्हणजे पितळी उरळी आहेत ना त्या खरंच खूप छान दिसतात. आणि हे काही वेट वाईप्स जे आपल्याला हवे असतात, तर हा जो कॅराचा होता ना तर तो एकावर एक फ्री होता, लगेच घेऊन टाकला. त्याच्यानंतर हे सर्फ एक्सेल वगैरे वॉशिंग लिक्विड वगैरे असतात तर त्याच्यावरती तर खूप छान ऑफर असते आणि म्हणूनच खरं तर डीमार्टला जायचं असतं. एकदा आणलं ना की 3-4 महिने हे सगळं पुरतं आणि खरंच इथे आपली खूप छान अशी बचत होते आणि म्हणूनच खरं तर डीमार्टला जायचं असतं. तर त्याच्यानंतर येता येता ना एका नर्सरीमध्ये गेलेली मी, कारण मला तुळस घ्यायची होती. आणि इकडे गावाकडच्या ज्या तुळशी असतात ना तर त्या खरंच खूप छान असतात. कृष्ण तुळस घ्यायची होती मला आणि इकडून आणलेली जी तुळस असते ना तर ती खूप चांगली तिची वाढ होते असं मला तरी वाटतं. आता जास्त वेळ नव्हता बाकीच्या काही गोष्टी घेत बसायला, फक्त तेवढंच घेतलं. खरं तर ना अशी फुलं वगैरे बघितली ना की झाडं बघितली की सगळीच घ्यावीशी वाटतात.
पण आता ऑलरेडी माझ्याकडे इतकी झाडं आहेत ना घरामध्ये की आता ठेवायलाच जागा नाही आहे, त्याच्यामुळं फक्त तुळस घेतली आणि आली. पण 5 मिनटं जर इथं गेलं तर इतकं फ्रेश वाटलं ना. अजून एक गोष्ट तुम्हाला मला सांगायची होती, म्हणजे खरं तर रिक्वेस्ट करायची आहे की जसं तुम्ही आपल्या या यूट्यूबवरच्या व्हिडिओजना प्रेम देता तसंच मला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करायला विसरू नका. म्हणजे खरं तर एवढे दिवस मी इंस्टाग्रामवरती ॲक्टिव्ह नव्हते, पण आता ठरवलं आहे की इंस्टाग्रामवरती सुद्धा ॲक्टिव्ह राहायचं. तर इंस्टाग्रामचा जो ID आहे तो मी तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये देईन, तर प्लीज नक्की फॉलो करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे मला नक्की कमेंट करून सांगा आणि तसाच आता व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. हा भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसह, तोपर्यंत बाय.